Audio Jungle. Audio Jungle.
फेर फेब्रुवारीमध्ये हे रंगा ही ही जी इमारत दिसायली याला जो रंग दिलेला आहे तो आमच्या सर्व शिक्षकांच्या पैशातून हा रंग दिलेला आहे. या रंगासाठी एक प्रत्येकी प्रत्येक शिक्षकाकडून अठ्ठावीस हजार रुपये त्यांनी वसूल केलेले आहेत. त्यानंतर आमच्या शाळेत उपस्थित राहून अनुपस्थिती दाखवून, ॲबसेंट्या दाखवून ते काढण्यासाठी रुपये पस्तीस हजार रुपये आमच्याकडून घेतलेले आहेत. याचा अर्थ असा की आम्ही शाळेत येतो, काम करतो, यांचे आगाव जे या त्यांचा मुलगा आहे क्लर्क म्हणून, पण त्यांचासुद्धा पूर्ण कामाचा बोजा आमच्या अंगावर टाकला जातो. अतिरिक्त कामाचा भार उचलूनसुद्धा आम्हाला शाळेत येऊन उपस्थित राहून आमच्या अनुपस्थिती टाकल्या जातात. त्याच काढण्यासाठी पुन्हा पैशाची मागणी केली जाते. आत्ता पस्तीस हजाराची मागणी केलेली होती, पस्तीस हजार रुपयेसुद्धा त्यांना देण्यात आले. त्यानंतरसुद्धा त्यांनी नवीन सर्व्हिस बुक तयार करतो म्हणून सांगितलं, पण ते अद्ययावत आमच्या हातात आलेलं नाही. मग ते रंगासाठी अठ्ठावीस हजार, सर्व्हिस बुकसाठी पस्तीस हजार आणि आता नुकतंच पन्नास हजाराची आणखी मागणी चालू आहे. म्हणजे जवळपास दरवर्षी कुठल्या ना कुठल्या निमित्तानं आमच्याकडून अशा पद्धतीनं पैसे उकळले जातात. आत्ताचं त्यांचं पन्नास हजाराची मागणी करण्याचं हे कारण आहे. आणि दुसरं त्यांनी असं पुढं केलं कारण की मला दारं बसवायचे आहेत, मला खिडक्या बसवायच्या आहेत, ए सीचं ऑफिस करायचं आहे. मग ए सीचं ऑफिस करायचं आहे तर दोन हजार पाचपासनं आम्ही आज जे तेरा चौदा वर्ष, कोणी पंधरा वर्ष आहे, काही जण तर वीस वर्षापर्यंत त्यांची सर्व्हिस पूर्ण झालेली आहे. आत्तापर्यंत सुरुवातीला आम्ही आलो त्यावेळेस पत्र्याचा डबा होताच ना. आम्ही त्यांना म्हटलं का तुम्ही बिल्डिंग आम्हाला पाहिजे, इमारत पाहिजे? नाही, तुम्ही तुमच्या फायद्यासाठी इमारत उभी केलात. सहा लाख डोनेशन म्हणून दहा दहा लाख डोनेशन वसूल केलात. प्रत्येकाकडून जर क बावीस कर्मचारी आहेत, बावीस कर्मचाऱ्याचं जर गणित घातलं तर आज त्यांच्याजवळ कोट्यावधी जर रुपये आलेत, ते आमच्या शिक्षकाकडून उकळून पैसे आलेले आहेत. त्याचा हिशोब कुठं गेला? मग आज आम्ही जर विचारलं की आमच्याकडून एवढे पैसे उकळतात तर माझा चाबूक तयार आहे, मी वाटोळं करतो, तुमच्या पाठीमागं लातूर जरी उभं राहिलं तर तुम्ही मी क मला काहीच कोणी करू शकणार नाही, हे जे धमकीवजा बोलणं आहे याला कंटाळून मग आज आम्ही सगळ्या महिला शिक्षिका आणि पुरुष शिक्षकसुद्धा आज शाळेबाहेर पडलेलो आहोत.
दिलीप बालाजी, मी मुक्तेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. दोन हजार अकरापासनं जवळपास पहिला उठाव आम्ही या संस्थेमध्ये केला. खूप सारा त्रास, टॉर्चर आम्हाला व्हायचं. संस्थाचालकाचं एकच म्हणणं असायचं की सकाळी सातला घराच्या बाहेर पडल्यानंतर घड्याळ पाहायचा नाही, सकाळी सात ते रात्री दहा असं आमचं जॉब चार्ट असायचं. संस्था वेगवेगळी युनिट काढायची आणि त्याचे पॉम्पलेट वाटणं, कर्मचारी शेतात जाणं, घरी जाणं, काही सेवक घरी आहेत, साल एक सालगडी म्हणून आहे, एक सेवक पॉलिटेक्निकला काम करतो. आणि वैयक्तिक आमचं सांगायचं झालं तर मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास करण्याचं काम यांनी केलेलं आहे. एक आधुनिक हिटलर म्हटलं तरी संस्थाचालकाला वावगं ठरणार नाही अशी आमची इथं अवस्था झालेली आहे. काही कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करण्याचा सुद्धा इथं प्रयत्न केलेला आहे. इतपत आमची मानसिकता पोचलेली आहे. आम्ही इथून काहीही कुठलाही जरी थोडासा जर बाहेर चर्चा करायचा जर हे केला तर लगेच आमचं आर्थिक नुकसान, मग ते ॲबसेंटेच्या स्वरूपामध्ये असेल. ज्या दिवशी आम्ही इथं काम केलं त्या दिवसाच्या ॲबसेंट्या ते करतात. पाच कर्मचारी त्यांच्या घरचे आहेत, पण कधीही शाळेत उपस्थित न राहता सुद्धा ते पेमेंट उचलतात. त्यांची कधी ॲबसेंटी नाही ना कधी काही नाही, पण आम्ही येऊन आमच्या ॲबसेंट्या केल्या जातात. वेगवेगळ्या स्वरूपाचं टॉर्चर त्यांच्या माध्यमातून होतं. सातव्या वेतन आयोगासाठी त्यांनी पन्नास हजार रुपयांची लाच मागितली आणि जर तुम्ही नाही दिलात तर तुमची काय अवकात आहे, तुमची तुम्हाला अवकात दाखवतो. अख्खं लातूर जरी तुमच्या पाठीशी उभं राहिलं तरी मी समर्थ आहे. रामदास पवार म्हणतात मला, काय माकुड्यानं तुमची अवकात आहे, ही भाषा ते आम्हाला वापरतात. महिला शिक्षकांचा तर ते आपण आपल्या तोंडून ते काढू शकत नाही, एवढ्या अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमध्ये ते बोलतात. आमच्या कर्मचाऱ्यांचा आता हा सहनशीलतेचा बांध तुटलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे हत्यार उप उपसण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नव्हता, अशी आमची अवस्था आहे. आमचं कुटुंब काय, आमचा संसार काय, हे तर आम्ही कधी या दहा पंधरा वर्षाच्या नोकरीमध्ये कधी पाहिलेलंच नाही. आमचं जीवन फक्त संस्थेलाच, घरी घरातून निघाल्यानंतर घरी पोहोचू का नाही याची आम्हाला शाश्वत नाही. आम्ही जर एखाद्या वेळेस पैसे नाही देण्यास इन्कार केला तर तू आज घरी पोहोचू शकणार नाहीस, तुला भोसकतो, तुझा खून करतो, तुझ्या घरच्यांना किडनॅप करतो, अशा धमक्या आम्हाला ते देत असतात. त्यामुळं एक एक दहशतीचं वातावरण आमच्यामध्ये निर्माण केलं जातंय आणि आम्ही जगायचं कसं हा आमच्या आमच्या समोरचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं या सम आमची एकच विनंती या माध्यमातून आम्हाला आपल्याला असणार आहे की हा जो अन्याय आहे, आपण म्हणतो भारत स्वतंत्र झाला, प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालं, पण मी म्हणतो नाही, आणखीही आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य नाही. आम्ही पारतंत्र्यात आहोत. इव्हन त्याच्या पलीकडं गुलामाच्या पलीकडली वागणूक आम्हाला मिळते, ही कुठेतरी थांबावी, ही आमची रास्त विनंती या अनुषंगानं या माध्यमानिमित्त आम्ही मांडतो.
विनंती आहे की आमच्या या मागण्या ज्या आहेत, आमची प्रशासनाला विनंती आहे, त्याचबरोबर जनतेला सुद्धा विनंती आहे की आम्हाला या प्रशासनानं आणि जनतेनं आम्हाला साथ द्यावी आणि या जुलमी राजवटीवर त्यांनी ॲक्शन घ्यावी. जर असं झालं नाही तर आम्ही सर्व कर्मचारी रस्त्यावर येऊ आणि लातूरच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर, जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर सर्वजण एकदाच आत्मदहन करणार आहोत, याची त्यांनी दक्षता घ्यावी.
यावर योग्य ती कारवाई करावी आणि प्रशासन यावर बसवा, नाहीतर आम्ही सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन आम्ही सर्वजण आत्मदहन करणार आहोत.